सावित्रीबाई ज्योतिराव फुले, तीन जानेवारी अठराशे एकतीसचा जन्म आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी देहावसान. सावित्रीबाई ज्योतिराव फुले या एक समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि कवयित्री देखील होत्या. भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून त्यांना ओळखले जाते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्याबाबत महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांना स्त्रीवादाची जननीसुद्धा मानलं जातं. सावित्रीबाई आणि त्यांचे पती यांनी स्त्री शिक्षण कसं सुधारलं जाईल, कशी सुरुवात होईल ह्याच्यासाठी खूप प्रयत्न केले. त्या दोघांनी मिळून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची शाळा देखील सुरू केली आणि ही शाळा देशात स्थापन झालेल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक ओळखली जाते. अशा या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. त्यांना विनम्र अभिवादन करून एक छोटीशी कविता आपल्यासोबत शेअर करते, ऐकूया. वंदन सावित्रीबाईंना. समानतेच्या शाळेमध्ये मज नेले बोट धरुनी, सावित्रीबाईंना करू वंदन कृतज्ञ होऊनी. स्त्री शूद्रांना नव्हता येथे शिक्षणाचा अधिकार, अंधश्रद्धेचा अज्ञानाचा दाटलासे अंधकार. प्रकाशाचे बन फुलवले ज्ञानज्योती उजळुनी, सावित्रीबाईंना करू वंदन कृतज्ञ होऊनी. युगानुयुगे अज्ञानाची पायतळी ही वाट, चिखलगोळे झेलून आणली ज्ञानाची पहाट. जीवनभर राबल्या शिक्षण वसा घेऊनी, सावित्रीबाईंना करू वंदन कृतज्ञ होऊनी. भेदाभेद शिवाशिव धारणांचा होता पगडा, विचार प्रबोधन केले ज्ञानचक्षुते उघडा. स्पृश्य अस्पृश्य कोणी नाही समसमान मानुनी, सावित्रीबाईंना करू वंदन कृतज्ञ होऊनी. कष्ट यातना किती सोसल्या त्याची नाही गणती, स्त्री शिक्षणाची दारी लावली तेजोमय पणती. स्त्री पुरुषांची उंच भरारी हातात हात घालुनी, सावित्रीबाईंना करू वंदन कृतज्ञ होऊनी. सावित्रीबाईंना करू वंदन कृतज्ञ होऊनी. सौ माधुरी शिवाजी विधाटे ह्यांची ही सुरेख कविता जणू काही सावित्रीबाई साक्षात समोरच उभ्या ठाकल्या आहेत. त्या त्यांनी स्त्रियांसाठी, स्त्री शिक्षणासाठी केलेले प्रयत्न आणि त्यांचा जीवन प्रवास कवयित्रींनी त्यांच्या या कवितेत अतिशय सुरेख पद्धतीने मांडलाय. तेव्हा पुन्हा एकदा क्रांतिज्योती सावित्रीबाईंना आदरपूर्वक वंदन करूया.
आणि ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनापासून धन्यवाद.